तर मंडळी नमस्कार. आजचा आपला Podcast 10वा. आणि हो, ऐकताय ना? हो, ऐकायलाच पाहिजे, कारण लिखाण तसंच आहे आणि वाचनसुद्धा त्याच पद्धतीचं आहे. आजचा आपला Podcast 10वा, ज्याचं लेखन केलंय अजीब फंडावाले यांनी आणि वाचन केलंय मंदार यांनी. तर आजचा आपला Podcast जो आहे तो आहे आनंदाची गुरुकिल्ली. धकाधकीच्या आयुष्यात समाधानी असणं लोक विसरून गेले आहेत. आपल्या जवळ जे आहे त्याचा विचार करण्यापेक्षा आपल्याकडे काय नाही ते मिळवण्यासाठी सगळ्यांची धडपड चाललेली आहे आणि हाच खरा प्रॉब्लेम आहे असे मला वाटते. अर्थात मी पण त्यातलाच एक आहे बरं का, आणि याची जाणीव मला आहे. तरी देखील दोन चार वाक्य लिहावीशी वाटली आणि ती आपल्याबरोबर शेअर पण करत आहे. आज माणूस व्यर्थ इच्छांच्या मागे धावताना दिसत आहे. जे आपल्या जवळ नाही त्याच्याच तो पाठलाग करताना दिसत आहे. आपल्या अमर्याद कधीकधी व्यर्थ अपेक्षा व इतरांकडून आपल्याबद्दलच्या अपेक्षांचे ओझे घेऊनच तो वावरताना दिसत आहे. आणि जर समाधानापासून दूर जाण्याचे कारण कोणती असतील तर ती म्हणजे अमर्याद इच्छा, न संपणाऱ्या व्यर्थ अनावश्यक नाहक अपेक्षा. जीवन समृद्ध करण्यासाठी काहीतरी मिळवण्याची धडपड करणे चुकीचे नाही, पण सारासार विचारांती निर्णय घेऊन समाधानी राहून आयुष्य जगणं नेहमीच चांगलं नाही का? अपेक्षा वाढत गेल्या की समाधानी वृत्ती कमी होत जाते. अपेक्षांची पूर्ती होत राहिली तर अपेक्षा वाढतच राहतात. अशा परिस्थितीत जर एखादी अपेक्षा नाही पूर्ण झाली तर नैराश्य नक्की येते. एक प्रकारच्या गर्तेत माणूस स्वतःलाच हरवून घेतो, किंबहुना स्वतःचं अस्तित्वच गमावण्याची वेळही त्याच्यावर येते. म्हणूनच समाधानी दृष्टिकोनाची देणगी आपण नीट विचारांती समजून घेतली पाहिजे. संतांच्या, थोरा मोठ्यांच्या लिखाणातून, बोलण्यातून, वागण्यातून समाधानी वृत्तीचा दृष्टिकोन, महत्त्व, फायदे आणि सतत बघत वाचत आलो आहोत. तीच वृत्ती, तोच समाधानी दृष्टिकोन आपल्याला विकसित करायचा आहे. आपल्याजवळ जे आहे त्याचा विचार केल्यानंतर आपल्या लक्षात येईल की आपण किती भाग्यवान, नशीबवान आहोत. शरीराने अपंगत्व असलेल्या व्यक्तीकडे पाहिल्यानंतर आपण धडधाकट शरीराची किंमत आपल्याला कळते. म्हणूनच आपल्याकडे जे आहे त्यात समाधानी असणं केव्हाही चांगलंच. माणूस काही गोष्टी मिळत नाही म्हणून चिंता करत राहतो, पण त्याच्याकडे काय आहे त्याचा त्याला विसर हा पडतोच.
समाधानी असणं आपण विसरत चालल्यामुळे त्याच्या शोधार्थ भटकंती सुरू आहे. सुख आणि समाधान यांची खूप घनिष्ठ संबंध आहे. समाधानी माणूस सुखी असतो, पण प्रत्येक सुखी माणूस समाधानी असेलच असेही नाही. म्हणून तर सुखी असणं आणि समाधानी असणं या दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या आहेत. समाधानानेच खऱ्या सुखाची प्राप्ती होते. त्यासाठीच आयुष्य समाधानी असणं महत्त्वाचं आहे. आपण जसे आहोत त्यातच समाधानी असण्याचा दृष्टिकोन आपल्याला आत्मिक सुखही देऊन जातो आणि आयुष्यात सुखी असणं हीच आयुष्याची प्राथमिकता आहे, नाही का? किंबहुना ती असायलाच पाहिजे. म्हणूनच तर संत तुकाराम महाराज म्हणतात, ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. या उक्तीचे मर्म समजून ज्याने समाधानी आयुष्य जगले त्याने आपल्या आयुष्याचे नक्कीच सोने केले आहे म्हणून समजावे. आयुष्यात समाधानी असणं खूप महत्त्वाचं आहे. जी व्यक्ती समाधानी आहे तिलाच सुखाची प्राप्ती होते. चला तर मग आपण नक्की विचार करू आणि तुकोबांच्या ओवीचा आणि समाधानी दृष्टिकोनाचा नेमका अवलंब करू. आजचा अजून एक छोटासा लेख ज्याचं नाव आहे आनंदाचा झुला. हा दुसरा लेख, त्याच पॉडकास्टमध्ये हा दुसरा लेख, आनंदाचा झुला. कोणताही छंद, कला ही स्वतःला त्यासाठी झोकून दिल्याशिवाय प्राप्त होत नाही, गवसत नाही. एखादी कला, एखादा छंद आपले आयुष्यच बदलून टाकतो, जगण्याची नवी ऊर्जा देऊन जातो. त्यासाठी आपल्याला एखादा तरी छंद जोपासता यायलाच पाहिजे. खरा आनंद आणि सुख मिळवण्यासाठी हेच छंद नक्की आपल्याला कामी येतात. हे छंदच आपल्याला जगायला, उत्साही राहायला आणि ताणतणावापासून दूर राहायला शिकवतात. कोणी कोणता छंद जोपासावा त्याला काही बंधनं नाहीत, वयाचीही अट नाही किंवा कोणताही नियम, ज्याला इंग्लिशमध्ये क्रायटेरिया, कायदा, कसोटी इत्यादी काहीही नाही. अहो, छंद म्हणजे नक्की काय असतं? तर छंद म्हणजे विरंगुळा. रोजच्या कटकटीच्या दगदगीच्या आयुष्यातून शोधलेला थोडासा विरंगुळा म्हणजे छंद. बहुतांश वेळी मनाला न आवडणाऱ्या गोष्टी जास्त वेळा आपण करत असतो. अशा वेळी तेच ते करून किंवा नावडीचे काम करून मनाला आलेला थकवा घालवण्यासाठी आपण नवीन किंवा आवडणारं काम करायला लागतो. हळूहळू या गोष्टी ची आवड निर्माण होत जाते, नाद लागत जातो आणि विरंगुळा म्हणून आपण सुरू झालेली आवड ही सवयच बनून जाते. एकदा का एखादा छंद जडला की त्या माणसाचे रूपांतर छंद वेड्यात व्हायला सुरुवात होते. आपल्या छंदाविषयी शक्य तेवढी माहिती जमवणं, समान छंदी मित्र गोळा करणं आणि त्याचबरोबर त्यांच्याबरोबर राहून आपल्या ज्ञानाची उंची अजून वाढवणे आणि तशाच छंदी लोकांना मदत करणे हे आहेत छंद जोपासण्याचे फायदे. छंद म्हणजे खरे तर जीवन शिक्षण. थोडक्यात आयुष्य अधिक आनंदी आणि समृद्धी जगण्याचे एक विशाल दालनच होय. जीवन कौशल्ये विकसित व्हावीत म्हणून छंद जोपासणे गरजेचे आहेत. केवळ अभ्यास करून माणूस घडत नाही, तर त्यासोबत त्याचे असलेले छंद देखील त्याला घडवत असतात. स्वसुखासाठी सुरू झालेला हा छंद शेवटी स्वतःबरोबरच इतरांच्या उपयोगासही येतो, तेव्हा होणारा आनंद अवर्णनीय असतो. आपली आवड जोपासताना मिळालेलं छोटंसं यश समाधान देऊन जातं आणि मग आणखी यश मिळवण्याची जिद्द, ओढ तयार होते. काहीतरी गवसल्याचं सुख जाणवू लागतं. तर एक तरी छंद आपण जोपासू आणि जमल्यास एकमेकांमध्ये शेअर करू आणि सुखी आनंदी जीवन भरून टाकू. झोक्यावर बसून उंचच उंच भराऱ्या घेणाऱ्या एखाद्या गोंडस निष्पाप लहान मुलाच्या चेहऱ्यावरील आनंदी भाव पाहून आपण देखील आपल्या आयुष्यात छंद जोपासण्याचा प्रयत्न नक्कीच करू. चला तर मग आज ह्या निमित्ताने छंदातून मिळणाऱ्या आनंदाच्या झुल्यावर आपण झोके घेऊयात. तर मंडळी, आजचे दोन लेख किंवा दोन पॉडकास्ट एकत्र कसे वाटले हे नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब यूट्यूब आणि स्पॉटीफायवर नक्की करा. धन्यवाद.